सो हे बघा, दिवाळीची साफसफाईची सुरुवात झाली आहे आणि दीदीने मस्त आज फ्रीज साफ केला आहे. इकडे बघा, बघू शकता तुम्ही, खूप पसारा आहे इकडे घरामध्ये आता. आणि ओटा सुद्धा आवरायचं राहिलं आहे, ह्याची गडबड बघा. हे बघा, किचन ओट्यावर तर खूप पसारा आहे. आता फ्रीज वगैरे झाला, सगळं झालं की त्यानंतर आता इकडचं. आज बघा या दोघांनी क्लिनिंग केलंय, मायलेकांनी.
ब्लू ब्लू
हम्म तसं माझं पण ब्ल्यू आहे, पण हे शेड आहे त्याच्या.
शेड्स ऑफ ब्लू झालेत आपल्या.
हा हो. तर तुमची झाली का सुरुवात दिवाळीच्या साफसफाईची आणि फराळाची पण? हो, आमचं तर दोन्ही.
काम कमी, वाढीव काम जास्त.
हे बघा,
<laughs> कोणी केलं हे?
मी मगाशी तुटलं माझ्याकडून काढता काढता.
वा, मस्तच. हे बघा, काम करता करता घाई घाई मध्ये.
आणि मग त्यामुळे आमच्याकडे लवकरच नवीन फ्रीज येणार आहे.
हा, नवीन फ्रीज येणार आहे लवकरच.
हा, आता आमच्याकडे नवीन फ्रीज येणार.
आता किचनचं डीप क्लिनिंग सुरू झालंय आणि हे बघ,
DIPTI, तुला काय
तुम्हालाही तुमच्या किचन किचनच्या क्लिनिंगसाठी हा स्प्रे
हे खूप इफेक्टिव्ह आहे, म्हणजे टाकल्या टाकल्या लगेचच बघू शकता
तिथं तुम्ही बघू शकता, आत्ताच मारला आणि चिमणीने जे काही झालंय ते सगळं साफ झालंय.
सगळं साफ व्हायला लागलंय. बट खरंच छान आहे हे, तुम्हाला हवं तर तुम्ही कधीतरी नक्की यूज करून बघा.
हे बघा, आम्ही स्प्रे
लावलेलं बरं.
पहिलं पहिलं कसं झालं?
मारल्यानंतर वरचं पुसून घेतलं, तुम्ही बघू शकता केवढं क्लीन झालंय.
बिफोर आफ्टर रिझल्ट बघा तुम्ही.
हा, नंतर पूर्ण क्लीन झाल्यानंतर एकदा परत दाखवू आम्ही तुम्हाला. आणि बघा ह्या दोघी कशा पुसतायत.
मला वास सहन नाही होते, सो मी त्यामुळे हे केलंय.
हा, स्प्रेचा खूप वास येतो त्या.
So you can see the instant result. हे बघू शकता तुम्ही. हे तर खूप चिकट व्हायचं, पण आता हा इतका इफेक्टिव्ह स्प्रे आहे की त्याच्यामुळे ते खूप छान क्लीन झालं आहे. थोडंसं जरा इथून हात आत नीट जात नाही, त्यामुळे जरा थोडं व्यवस्थित क्लीन नाही करता आलं, तरी पण त्याचं बघू शकता तुम्ही किती छान इफेक्ट झाला आहे. Say hi. So after deep क्लिनिंगचा look बघू शकता तुम्ही, इतकं स्वच्छ छान आणि मस्त वाटतंय.
ठीक आहे. सो इथे आता आमच्या फराळ सिरीज लवकर सुरू होत आहेत. इन्स्टावरती प्रणिता अनफिल्टर म्हणून यांचं चॅनल आहे. सो त्याच्यावरती सगळ्या फराळ फराळ सिरीज तुम्हाला मिळतील. सो त्या बघण्यासाठी. आणि सो इथे वाजलेत आता पावणे आठ आणि इकडे आम्ही भाजणी दळायला लावली आहे, चकलीची भाजणी करायला लावली आहे. ही सगळी फराळाची तयारी चालू आहे. सो आमचा आज ठरलेला मेनू ओली भेळ आणि इथे डाळ भात होतोय, डाळ खिचडी. आणि इथे त्यासाठी आम्ही चिंचेचं पाणी, दोन कांदा, नाही एकच कांदा आहे, एक टोमॅटो आणि मीठ आणि ठेचा घेतला. सो आता इथे मी भेळ तयार करतो आणि थोडासा चाट मसाला ॲड करून मस्त मिक्स.
जोरी भेळवाल्यांची भेळ तयार आहे.
हम्म प्रसिद्ध जोरी भेळवाले. सो इथे आपली भेळ रेडी झाली आहे. खूप छान झाली आहे भेळ, आम्ही टेस्ट पण करून बघितली. अशा
मस्त लागतं. सो तुम्ही बघू शकता हा आमच्या किचनच्या खिडकीतून दिसणारा व्ह्यू असं दिसतं आमच्या किचनच्या खिडकीतून व्ह्यू. सो आम्ही आता इथे दिवाळीच्या फराळाची तयारी सुरू केली आहे. त्यातला पहिला पदार्थ आम्ही गोडा गोड पदार्थ करणार आहे, तो म्हणजे करंजी. करंजीसाठी आम्ही इथे एका वाटीमध्ये मैदा घेतला आहे आणि त्या मैद्याला एक वाटी आम्ही रवा घालणार आहे छोटी, आणि चवीपुरतं मीठ. आणि मीठ घालून झाल्यानंतर थोडंसं गरम केलेलं तेलाचं किंवा तुपाचं मोहन तुम्ही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आम्ही इथे तुपाचं मोहन घातलं आहे गरम केलेलं. आणि इथे थोडंसं गरम पाणी घेऊन कणिक मळायचं आणि कणिक थोडंसं घट्ट मळायचं, कारण मैदा खूप जास्त वेळ भिजत ठेवला की तरी सैल होतं, म्हणून मग कणिक थोडंसं घट्टच मळायचं. आणि हे बघा इथे दीप्ती वहिनी करंजीची कणिक मळतायत.
सो इथे आमचा डो रेडी झालाय. थोडा वेळ आता भिजत ठेवूया आपण.
सकाळी झोपाळ्यावर बसला.
आमची गोंडुली
सो इथे आता आम्ही करंज्या करायला घेतल्यात.
करंजी करायला सुरुवात झाली.
ही करंजी करायची पहिली पद्धत तांब्यावरती. अशा करंज्या केल्या की मग त्या एकसारख्या होतात आणि जास्त फुटत पण नाही अशी केलेली करंजी.
असं तांब्यावर ठेवून थोडंसं सारण भरून एका साईडनी पाणी लावून घ्यायचं.
पाणी लावायचं, मग ते छान चिकटलं जातं.
पाणी लावून झाल्यावर खाली घेऊन चिटकवायचं.
प्रकारे आणि छान भरून अशी करता येते.
आणि मग
साईडनं थोडं हवं तसं कट करून घ्यायचं. ज्यांच्याजवळ साचा नाहीये, ह्याचा साचा हा असा असतो, सो तो ज्यांच्याजवळ नसेल त्यांनी अशा प्रकारे ट्राय करून बघा.
सो आपण किती छान दिसते ही करंजी.
किती छान झाली बघा.
सो आता आपण करंजी बनवायची दुसरी पद्धत बघूया, ती म्हणजे अशी साच्यामध्ये.
ही पण तशी सोपी पद्धत आहे, पण ह्या पद्धतीने कधी कधी फुटतात, काहींना होत नाही. सो त्यामुळे मी असं त्या बाकीच्या ज्या दोन तुम्हाला दाखवल्या आहेत त्या पद्धतीने नक्की करून बघा. तुमच्याकडे जर अजून कोणती नवीन ट्रिक असेल तर ती आम्हाला सांगू शकता कमेंटमध्ये. सो आम्ही पण तशा प्रकारे ट्राय करून बघेल. ही सुरुवातीपासून.
ही तिसरी पद्धत आहे जी अशी नेहमीची आपली सगळे करतात तशी जमते.
नेहमीची आपली नॉर्मल.
सो अशा प्रकारे ह्या तीन पद्धती तुम्ही नक्की ट्राय. इथे आपली
आणि इथे आमच्या करंजी तळून झालेल्या आहेत, मस्त टम्म फुगल्यात माझ्यासारख्या, अगदी खुसखुशीत. आणि आमच्या करंजी को रेडी झाल्या. दीप्ती, कोणाच्या मार्गदर्शनाखाली केल्या तू?
कुशल कारागिरांच्या रेडी झाल्या आहेत, खूप छान झाल्या आहेत, मस्त टमटमीत झालेल्या आहेत. आणि आता आजची सुरुवात, आजचं फायनल झालेलं आहे, करंजा पूर्ण झाल्या आहेत. आणि सो अशा प्रकारे होता आजचा दिवस. Bye, good night.